कैसी लगी हमारी एंट्री?
Ultimate.
चलो।
Let's catch them.
The new Hyundai Creta.
Undisputed.
Ultimate.
Latur जिल्ह्यातील लवांडे येथील हिंदू खाटीक मागासवर्गीय समाजातील चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास कठोर शिक्षा करावी यासाठी अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी व हिंदू खाटीक मागासवर्गीय समाज ichalkaranji यांच्या वतीने प्रांत कार्यालयावर मूक मोर्चा काढून प्रांतांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी हिंदू खाटीक मागासवर्गीय समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी झालेल्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला.
निवेदनात आमची भगिनी राहणार वलांडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर, वय सात वर्ष या मुलीवर तिच्या शेजारीच राहणाऱ्या अल्ताफ मेहबूब कुरेशी याने स्वगृही नेऊन अमानुषपणे अनैतिक कृत्य करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सदरची मुलगी ही अनुसूचित जातीमधील असल्याने आरोपीवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद होऊन त्याला जामिनास पात्र होऊ देऊ नये. तसेच सदरची गुन्हेगारी व्यक्ती एक मानव जातीला कलंक असून तो जर मोकाट सुटला तर भविष्यातही अशा प्रकारचे कृत्य त्याच्या हातून घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून अशा गुन्हेगाराला फाशीची शिक्षा देणेच योग्य होईल. हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवावा व त्याला फाशीची शिक्षाच द्यावी म्हणून तमाम ichalkaranji व परिसरातील खाटीक बांधवांकडून नम्र निवेदन असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यावेळी अलका इंगवले, गायत्री भोपळे, रुपाली शेटके, अनुराधा कांबळे, कौसर ताडे, सुमित्रा जानवेकर, नैना घोडके, भारती जांभेकर, अश्विनी घोडके, जितेंद्र जानवेकर, विशाल कांबळे, राहुल जानवेकर, उमेश शेटके, अशोक पलंगे, अक्षय शेटके, युवराज कमोतमोरे आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.